आत्ताच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री मुधोळे सर आणि सर्व पालकवृंद यांच्या साक्षीनं आजचा हा आपल्या आनंदनगरीचा कार्यक्रम हा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. मुधोळ सर आता सर्वप्रथम याच ठिकाणी आनंदनगरीचं स्वा स्वागत करण्यासाठी आणि ह्या सर्व जे काही आपल्याकडं बालगोपाळ आहेत की ज्यांनी खूप काही छान प्रकारचे स्टॉल्स लावलेले आहेत, आता ह्या सगळ्यांना काय फक्त एकच प्रतीक्षा आहे की आता कधी आमच्या सर्व पालकवृंद समवेत पूजा झाल्याच्या नंतर आपल्या ह्या कार्यक्रमाची काय होणार आहे की ओपनिंग होणार आहे. तुमचे जे छोटे छोटे स्टॉल्स लावलेत, काही जणांनी तर खूप छोट्या छोट्या मुलांनी या ठिकाणी स्टॉल्स लावलेले आहेत. तर याचं फक्त आपलं उद्दिष्ट एवढंच आहे की मुलांमध्ये व्यवहार हा कसा चालतो, आपण पुस्तकामध्ये गणितामध्ये शिकतोय की व्यवहार हा कशा पद्धतीने चालतो, आपण पैशाची देवाणघेवाण कशी करतो. तर आता नारळ वाढवून आपल्या ह्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे आणि नारळही छान प्रकारे वाढवलेला आहे. आता नारळ वाढवल्याच्या नंतर ह्या कार्यक्रमासाठी आपण काय करणार की कार्यक्रमाची सुरुवात करण्यासाठी एक प्रतिज्ञा घेणार आहोत आणि त्या प्रतिज्ञेनंतर आपल्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. सांगितलं होतं, हा ठीक आहे. प्रार्थना प्रार्थना घेण्यासाठी श्रीषा आणि दुर्गा ह्या दोघी जणी आपली प्रार्थना घेतील. तर त्यासाठी सगळ्यांनी प्रार्थनेसाठी हात जोडायचे आहेत आणि जे दुकानदार आहेत त्यांनी चिल्लर पैसे काउंटिंग करून मोजायचे आहे. शेवटी हिशोब विचारला जाणार आहे की आज तुमची कमाई किती आहे ते व्यवस्थित हिशोब करून पैसे द्या. एखाद्याकडे जर चुकून जास्तीचे पैसे आले तर त्या स्टॉलला वापस द्या. आपल्यामध्ये नीतिमत्तेची आवश्यकता आहे की ज्यांच्याकडे पैसे जर जास्त आले असेल, चुकून एखाद्यानं दहा ऐवजी तुम्हाला वीस रुपयाची नोट दिली असेल तर त्या स्टॉलला परत ती नोट वापस द्या. दहा रुपयाचं खाल्लं तर दहा रुपयेच घ्या, आपले जास्तीचे पैसे इकडे तिकडे जाऊ देऊ नका.
तर हे जे काही समोरचे विद्यार्थी आहेत, ज्यांना ज्यांना स्टॉलवर खरेदी करायची आहे, ज्यांना ज्यांना पदार्थ खायचे आहेत, त्यांनी स्टॉलवर व्यवस्थित जायचे, व्यवस्थित घ्यायचे. आणि कचरा जो आहे तो प्रत्येक ठिकाणी स्टॉलच्या बाजूला डस्टबिन लावलेले आहे. स्वच्छता सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रत्येक स्टॉलवर ठेवायची आहे. खाल्ल्यानंतर डस्टबिन मध्येच पूर्ण काय वस्तू असतील त्या टाकून द्यायच्या आहेत आणि वस्तू खात असताना पूर्ण.
एका दुकानावर प्रत्येक दुकानावर जायचं आहे. एका दुकानावर गर्दी करू नका. समजा एका दुकानावर गर्दी असेल तर आपण दुसऱ्या दुकानावर जायचं आहे. आणि गडबड न करता दुकानदार जे दुकान आपली वस्तू आपला पदार्थ गिराईकला द्यायचा आहे. आणि एका प्लेटा वगैरे वाट्या वगैरे असतील, सर्वांनी आपापल्या प्रत्येक स्टॉलचा आस्वाद घ्यायचा आहे. एका स्टॉलवर गर्दी करू नका. प्रत्येक स्टॉलचा आस्वाद घ्यायचा आहे.
कृष्ण काय आणलास? उसाचा रस. तू काय आणलास रे? खिचडी. तू काय आणलास? चिवडा. तू काय आणलास मानव? तू काय आणलास? मुरमुरे.
सगळ्यांनी प्रत्येक पदार्थाचा आस्वाद घ्यायचा आहे. एका दुकानावर गर्दी करू नका, प्रत्येक दुकानावर जायचं आहे.
काय आणलास गणराज? समोसे. किती रुपये प्लेट?
काही मुलं तिकडे
आणलं रे?
पाणीपुरी.
किती रुपये प्लेट? कसं? दहा रुपये. तू काय आणलास?
पेस्ट्री सर वीस रुपये.
वीस रुपये. बर. तू काय आणलास रे?
पाणीपुरी.
लक्ष राहू द्या, कारण आपल्याला प्रत्येक दुकानाकडे जायचं आहे.
हम्म. छान लागलं, छान लागली. हा.